नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जाफराबाद येथील ब्राह्मण गल्लीतील पेशवा गणेश मंडळात महाआरती. जाफराबाद येथील ब्राह्मण गल्लीतील पारंपरिक पद्धतीत गणेश उत्सव साजरा केला जातो. पेशवा गणेश मंडळाच्या वतीने आयोजित कार्यक्रम प्रसंगी पोलीस निरीक्षक प्रतापराव इंगळे, प्राध्यापक रवींद्र मगर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार मोहन मुळे यांनी प्रास्ताविक केले. दीपक ठाकूर यांच्या हस्ते श्री गणेशाची महाआरती करण्यात आली. यावेळी कानिफनाथ संस्थानचे मठाधिपती अनंत महाराज देशपांडे, ज्येष्ठ विधिज्ञ श्रीपाद देशपांडे, जगनसेठ भोपळे, ॲडव्होकेट राजेंद्र मगर, चेतन बायस, संजीव मुळे, जयंत मगर, उदय मुळे, अनिल मुळे, अक्षय देशपांडे, राजेंद्र कायस्थ, मधुकर मामा पडगण, एकनाथ घाडगे आणि नंदकुमार मेठी यांच्यासह गणेश मंडळाचे पदाधिकारी, महिला, नागरिक हे यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भूषणी आहेत आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आहेत.
लक्ष्मी एकदा जवळ आली घसरण्याची भीती असते, वागण्यामध्ये थोडी भीती असते. आणि ती भीती काय असते तर वारुणी म्हणजे दारू, तिच्या नादी लागण्याची आपली शक्यता असते. पण अमृत मंथनामधलं त्यानंतरचं जे रत्न आहे ते वारुणी आहे. आपल्याला उगीच वाटतं समुद्र मंथनातून दारू कशी निघाली. तुम्हाला सांगायचं वेगळं आपल्या संस्कृतीला, त्या दारूपासून वाचायचं, वारुणीपासून वाचायचं. आणि जेव्हा आपण वारुणीपासून वाचायला शिकतो तेव्हा चंद्र शीतल, अगदी शांत असा आपल्या आयुष्यातला, आपल्या शरीराचा चंद्र तयार होतो. म्हणून पुढचं जे आहे ते चंद्र आहे. हा एकदा का चंद्र आपल्याला मिळाला ना की मग काय होतं, आपला पारिजात, पारिजातकाचं झाड हे अमृत मंथनामधनं आलेलं आहे. तर पारिजातक यासाठी की ते फुलतं आपल्या घरी पण फुलं दुसऱ्याच्या घरी देतं. तुमच्यामध्ये एवढं कर्तृत्व सिद्ध होतं, एवढं अध्यात्म सिद्ध होतं की तुम्ही इतरांसाठी काम करायला लागता. आणि जेव्हा इतरांसाठी काम करायला लागता तेव्हा मला वाटतं तुमच्या हातात अध्यात्माचे बाण असतात. आणि हा अध्यात्माचा बाण घेऊन आपण जेव्हा आयुष्यात चालायला लागतो तेव्हा लोक तुमच्याकडे येतात आणि मी आध्यात्मिक आयुष्य कसं जगू हे विचारायला लागतात. तेव्हा मला असं वाटतं की सनातन धर्मामधलं, वैदिक धर्मामधलं तुम्ही त्यावेळी धन्वंतरी झालेले असतात. इतरांना ज्ञान देण्याची कुवत, कपॅसिटी ही तुमच्यामध्ये निर्माण होते. आणि ज्याने म्हणून आयुष्यामध्ये अशी 14 रत्न आपल्या समुद्र मंथनातून काढली, ते या जगामध्ये शिरसावंद झालेले आहेत, पवित्र झालेले आहेत. लोक त्यांना आयुष्यभर नव्हे, त्यांच्या मृत्यू पश्चात देखील सन्मान देतात. तो
आता 105 वर्षापूर्वीपासून इथे मुरलीधर गणेश मंडळ बसत होतं.
गणेशोत्सवातून साध्य काय होतं, तर मला वाटतं प्रत्येक माणसानं 3H घेऊन जगलं पाहिजे. हे 3H ज्याच्या आयुष्यात आहे ते यशस्वी आहेत, आनंदी आहेत, सुखी आहेत. ते 3H म्हणजे काय, तर काही लोक नुसतं पहिला H वापरतात, हँड, हाताने काम करतात. केवळ हाताने काम करणं ही मजुरी झाली, डोक्याचा तिथं वापर झाला. पण काही लोक हातासोबत हार्ट त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करतात, दुसरा H आला, तेव्हा तिथं काहीतरी नाविन्याची शक्यता असते. आणि या हात, हँड याच्यासोबत जेव्हा नुसतं हाताने काम करायचं नाही, हार्ट हृदयापासून काम करायचं आणि त्याला डोक्याची जोड द्यायची. आणि हे सगळं मला वाटतं गणेशोत्सवाच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या हातून होत असतं. मुळात सनातन संस्कृती आहे. आपल्या धर्माचा संस्थापक कुणीच नाही, केव्हापासनं सुरू झाला कुणाला सांगता येत नाही. जगाच्या पाठीवरचा सगळ्यात जुना धर्म कोणता असेल तर आपला हिंदू सनातन धर्म आहे. आणि म्हणून आपला सगळा अभ्यास 4 लक्षात दुप्पट केलं की तरी.
झालेला आहे. आपला धर्म, आपली परंपरा आणि त्याला जोड विज्ञान, हे त्रिसूत्राची सांगड घालून जेव्हा प्रत्येक माणूस पुढे जातो, प्रत्येक विद्यार्थी पुढे जातो, निश्चित त्याचा, त्याच्या पिढीचा, त्या धर्माचा, त्या परंपरेचा वाढ होते किंवा त्याची प्रगती होते. अशी परिस्थिती आहे की विज्ञान कितीही प्रगत झालं तरी पण त्याला आपल्या ज्या धर्माच्या परंपरा आहे, धर्माची जोड आहे, जोपर्यंत त्याला ती अटॅचमेंट होत नाही त्यामध्ये यश येत नाही किंवा प्रगती होत नाही. आणि वडीलधाऱ्यांचा मान सन्मान, परंपरा काही अचानक येत नाही. ती परंपरा आपल्याला आपल्या कुटुंबातून, आपल्या वडीलधाऱ्या माणसातून, आपल्या गल्लीतल्या.